सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी आणीबाणीवरून काँग्रेसचा समाचार घेतलाय. आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण होत असून भाजपकडून लोकशाहीची हत्या दिवस साजरा केला जात आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी आज nashik येथे पत्रकार परिषद घेऊन आणीबाणीमध्ये काँग्रेसने सत्तेचा कसा दुरुपयोग केला यावर काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. तर काँग्रेसने आणीबाणीच्या काळात संविधानाची हत्या केली असून आज संविधान वाचविण्यासाठी पुढे येणारी काँग्रेस यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावे. भाजप संविधानाचा आदर करत आहे आणि देश विकासाच्या दिशेने काम करत आहे असे म्हणत modi सरकारच्या कामांवर देखील त्यांनी भाष्य केलंय. मात्र आज काँग्रेस फक्त लोकांची दिशाभूल करून पुन्हा सत्तेसाठी सामान्य जनतेला दिशाहीन करण्याचा प्रयत्न काँग्रेसचा सुरू असल्याचं माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी म्हटलंय.
आणीबाणीचा निषेध करण्यासाठी भाजपकडून संविधान हत्या दिवस साजरा केला जातो. काय नेमका उद्देश?
नक्कीच संविधानाची हत्याच झाली. दोन पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर हा जो एकवीस महिन्याचा कालखंड आहे, हा प्रत्येक भारतीयाने आवर्जून हा इतिहास वाचलाच पाहिजे. कारण आज जे लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि जे राहुल गांधी परदेशात जाऊन भारताची बदनामी करतात वक्तव्य करतात, ते मात्र आणीबाणीवर कधीच बोलत नाही. मिसा ॲक्टच्या आधारावर लोकांना कसं बळजबरीने कोंडून नेलं, कोंडून ठेवलं, अत्याचार केले, महिलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही. आणि हे कुठलं युद्ध नाही किंवा परकीय आक्रमण नाही, अंतर्गत वाद नाही, तरी सुद्धा आणीबाणी लागू केली इंदिरा गांधी आणि फक्त आणि फक्त एका व्यक्तीच्या सत्तेच्या लालसेपोटी पूर्ण देशाला वेठीस धरलं, पूर्ण देशातल्या जनतेचे मूलभूत हक्क हिरावले. आमचा प्रश्न असा अधिकारच कुणाला दिला. आणि म्हणून ही संविधानाची हत्या आहे, लोकशाहीची हत्या आहे, हा काळा काळा दिवस आहे. आणि याचं उत्तर दिलंच पाहिजे. याच्यावरून राजकारण नाही, जे खरं आहे तेच बोलत. आणि आज आम्ही विचार करतो की ही लोकशाहीची जननी आणि पंतप्रधान सांगतात की आमची भारतभूमी आहे, ही आता नाही, हजारो वर्षांपूर्वीची परंपरा आहे आमच्या लोकशाही. इथे मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, परंतु ते दडपण्याचं काम केलं. मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणत असताना आमच्यावर जाणीवपूर्वक अशा प्रकारचे चुकीचे मिसा ऍक्टच्या अंतर्गत जनतेवर, जनतेच्या मूलभूत हक्कांना चिरडले. आणि आजही काँग्रेस त्याच मानसिकतेत आहे. सत्ते स्वतःच्या खुर्चीसाठी तेव्हा आणीबाणी लावली होती. कोर्टाला सुद्धा त्यांच्या न्यायपालिकेच्या भूमिकेतनं बाहेर ठेवलं आणि आज सुद्धा सत्ता गेली की मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करतात, काहीतरी गडबडी, काहीतरी घोटाळा. आणि यांची सत्ता आली काँग्रेसची की म्हणतात नाही, नाही जनतेचा आदेश आहे, जनतेचा हा आमच्यावरचं प्रेम.
मग याचाही त्यांनी उत्तर द्यावं की त्या एकवीस कालखंडामध्ये, त्या काळ्या कालखंडामध्ये याला कोण जबाबदार?
आपण आणीबाणीच्या काळातले काही आठवणी किंवा त्याला
की आपण विकासाच्या दिशेने चाललो, आणीबाणीच्या ज्या चुकीच्या पद्धतीने अन्याय अत्याचार झाले, किशोर किशोर कुमार सारखे काय त्यांना कलाकारांना गाणे म्हणून दिले जात नव्हते त्यांना, हे तर सगळ्या जनतेला कळतं ना कशा पद्धतीचे चुकीचे कामं होतात.
तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेला निर्णय हा चुकीचा होता असं आपल्याला म्हणायचं.
आम्हाला आम्हाला असं आम्हाला असं म्हणायचंय त्या काळामध्ये सुरुवातीला जे काही त्यांनी नरे फेक नरेटिव्ह करण्यामध्ये हे एक्सपर्ट होते ना, खोटं बोलून जनतेला हे करण्यासाठी हे एक्सपर्ट झाले. त्याच्यामुळे कदाचित त्या काळात त्यांनी असे उत्तर आणि आजही काल कोणीतरी बोलत होते की योग्यच होतं, पण त्याच्यामध्ये जनतेचं पण तर ऐकून घ्या, जे लाख लोक हुंकार दिले त्यांचं पण तर ऐकून घ्या. आणि आमचं म्हणणं एकच आहे की त्या लोकशाही वाचवण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांना आम्ही स्मरण करतो आणि आम्ही हा संकल्प करतो की या लोकशाहीवर कोणी हल्ला घालू नका. आम्ही युवकांना सांगतो की अशा पद्धतीची इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा. आणि तोच आमचा आजचा भूमिका आहे. याच्यामध्ये राजकारण नाही, याच्यामध्ये राहुल गांधींनी उत्तर द्यावं की देशाबाहेर जाऊन देशाची बदनामी करण्यापेक्षा याच देशामध्ये तुमच्या आजीने स्वर्गीय इंदिराजींनी लावलेल्या आणीबाणीवर तर बोला खुलेआमपणे, ते बोलत नाहीये आणि चुकीच्या पद्धतीने देशाला दिशाभूल करतायत की संविधान बदलणार, यांनी संविधानाचा अपमान केला, यांनी यांच्या एका सीट हरल्यामुळे एक खासदारकी हरवल्यामुळे एवढा मोठा निर्णय घेतला, यामध्ये जनतेसमोर ठेवायचा तो निर्णय सगळ्यांसमोर.
ठाकरे यांनी समर्थन दिलं होतं आणि आज ती शिवसेना आपल्यासोबत आहे, केंद्रातही आणि राज्यात.
बघा कसं असतं, बऱ्याच वेळेला काही गोष्टी त्या काळामध्ये ज्या झाल्या, आज आम्ही बघतोय ना कशा पद्धतीने चुकीचा वापर केलाय आणि संविधानावर बोलणारे, संविधानाची कॉपी खिशात घेऊन बोलणारे मात्र या मिनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये बदल केले, त्यांनीच बदल केले, त्याच्यावर बोलतच नाही. म्हणून आज आम्हाला एक प्रश्न विचारायचा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमचं संविधान दिलं, आमचे हक्क दिले, त्या संविधानाची मोडतोडच त्यांनी केली. असे ऍक्ट आणून केली ज्याच्यामध्ये हक्क त्यांच्याकडे ठेवले, कंट्रोल त्यांच्याकडे ठेवलं. हाच प्रश्न आम्हाला पडला की जनतेसमोर सत्य बोला, सत्य बोलायचं धाडस ठेवा आणि ही चूक होती हे मान्य करा ना, हे कबूल करा. परंतु आजही ते म्हणतायत की याच्यावर राजकारण होतं. आम्हाला राजकारण करण्यासाठी अनेक मुद्दे आहेत आणि आम्ही रिझल्ट ओरिएंटेड लोक आहोत. आम्ही दाखवून देतोय की आम्हाला पाचवी.
अर्थव्यवस्था म्हणायची ती आलो आम्ही, आता आम्हाला तिसऱ्या क्रमांकावर जायचं.
आणीबाणीच्या समर्थन करणारे आज
की जे Indira is India, India is Indira म्हणायचे, त्यांचेच काँग्रेसचे अध्यक्ष म्हणायचे, त्याचं उत्तर द्या. बेचाळीसावी घटना दुरुस्ती केली, मिनी कॉन्स्टिट्यूशन, त्याला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंदिरा म्हणायचे. आता ही तोडफोड कोणी केली याचा उत्तर द्या. आणि अशा पद्धतीचा तुम्हाला अधिकार आहे तर देशाला देखील करायचं. फक्त तुमची खासदारकीची सीट हरली, तुमचं पंतप्रधान पद गेलं, तर रातोरात तुम्ही राष्ट्रपतींना दडपणात आणून तुम्ही आणीबाणी लावणार. काँग्रेसने याचं उत्तर द्यावं. न घाबरतायला राजकारण होऊच नाही, हे लोकांनी भोगलेलं आहे. आज आम्ही त्या लोकांना नमन करतो ज्यांनी या देशाची लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलंय. माननीय राजनाथजींनी तर सांगितलं त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं, अंत्यविधीला आपल्या दर्शनाला सुद्धा आईच्या जाऊ दिलं, हे स्वतः माननीय राजनाथजींनी सांगितलं. कितीतरी आमचे नेते त्यावेळेस लालकृष्ण अडवाणी, मुंडे साहेब, सगळे म्हणजे कितीतरी आमचे सर्व नेते आणि अनेक दिग्गज असे आणि सगळेच कार्यकर्ते ते लाखो या देशाला जेलमध्ये टाकले. मिसा ॲक्ट अशा पद्धतीने कधीच भारताने पाहिलं नाही आणि अशा पद्धतीने कधी आणीबाणी लागत नसते. आणीबाणी लागण्यासाठी तीनशे बावन्न कलमामध्ये काही तरतुदी आहे, परंतु त्या तरतुदींचा गैरवापर केला हा आमचा स्पष्ट आरोप आहे. कायद्याने बोला, कायद्याचं बोला, कायदा समजत असेल तर बोला, असं आमचं थेट आव्हान आहे.
पन्नास वर्षानंतर आपण आज आणीबाणीवर बोलताय, मात्र.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.